कात्रज येथील सरहद्द कॉलेजमधील 1500 विद्यार्थिनी एकाच दिवशी तब्बल 10,000 कोरफड रोपांची लागवड करून विक्रम करणार आहेत. महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने कोरफड ही वनस्पती अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे जागतिक पर्यावरण आरोग्य दिनाचे औचित्य साधून सरहद्द महाविद्यालयाच्या वतीनं शनिवार 21 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता सरहद्द महाविद्यालय कात्रज येथे हा उपक्रम होणार आहे, अशी माहिती सरहद्द महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर संगीता शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी सरहद्द संस्थेचे विश्वस्त शैलेश वाडेकर, अनुज नहार, कला शाखा व मराठी विभाग प्रमुख डॉक्टर वंदना चव्हाण, इंग्लिश विभागाच्या प्रमुख डॉक्टर अनुपमा वाटकर, वनस्पतीशास्त्र विभागाच्या डॉक्टर वर्षा निंबाळकर उपस्थित होते. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आणि एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये याची नोंद होण्यासाठी महाविद्यालयाच्या वतीने प्रयत्न केले जाणार आहेत. संगीता शिंदे म्हणाल्या, पर्यावरण संवर्धनासाठी महाविद्यालयाच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येत आहे. पर्यावरणपूरक अशा कुंडीमध्ये कोरफडीचे रोप लावण्यात येणार असून त्यानंतर विद्यार्थिनी हे रोप घेऊन आपल्या आजूबाजूच्या परिसरात, घरी, सोसायट्यांमध्ये लावणार आहेत. कोरफड वनस्पतीची वाढ ही सावलीत, कमी पाण्यात देखील होते आणि त्याची देखभाल दररोज करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे याची लागवड आणि निगा राखणे हे तुलनेने सोपे आहे. त्यामुळे कोरफड रोपांची निवड करण्यात आली आहे. महिलांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी तसेच पर्यावरणाच्या दृष्टीने कोरफडीची लागवड करण्यात येत आहे. कोरफड ही एक औषधी वनस्पती आहे, जी वेगवेगळ्या आजारांवर औषध म्हणून वापरली जाते. कोरफड तशी दिसायला लहान असली तरी औषधी उपयोगाच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे. हवा शुद्ध करण्याचे काम कोरफड करते. महिलांसाठी मासिक पाळीच्या त्रासामध्ये ही वनस्पती अत्यंत उपयोगी ठरते. यात व्हिटॅमिन ए, सी आणि ईसह कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियमसारखे आवश्यक पोषक घटक असतात. त्यामुळे या बहुगुणी रोपांची निवड लागवडीसाठी करण्यात आली असल्याचं संगीता शिंदे यांनी सांगितलंय.
21 सप्टेंबर हा जागतिक पर्यावरण आरोग्य दिन आहे, म्हणून आम्ही आमच्या ज्या महाविद्यालयातल्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्याबरोबर ही एक ॲक्टिव्हिटी करतो आहे. 10,000पेक्षा जास्त कोरफडीची जी रोपं आहेत ती आम्ही बायोडिग्रेडेबल पॉट्स किंवा नारळाचे जे केसर आहे त्याच्यापासून बनवलेल्या कुंड्यांमध्ये लावणार आहोत. याच्यामध्ये आमचा हेतू हाच आहे की स्त्रियांचं आरोग्य आणि घराघरातील कुटुंबांचं जे आरोग्य आहे ते सुधारावं आणि आपली जी कोरफड आहे त्याचं महत्त्व सगळ्यांना कळावं.
कुठल्या संस्थेतर्फे हा कार्यक्रम?
हा कार्यक्रम सरहद संस्थेतर्फे केला जाणार आहे. सरहद संस्थेचं जे महाविद्यालय आहे, सरहद College of Arts, Commerce and Science, या कॉलेजमध्ये हा उपक्रम कात्रज येथे पार पडणार आहे.
विद्यार्थिनींच्या सहभागाचा हा कार्यक्रम असल्यामुळं पूर्णपणे फोकस हा विद्यार्थिनींचा सहभाग आणि कार्यक्रम याच्यावरती केलेला आहे. मोठ्या प्रमाणात 10,000पेक्षा जास्त रोपं लावायची आहेत ठराविक वेळेमध्ये, त्यामुळे सगळा फोकस त्याच्यावरती आहे.